नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 15 जानेवारी 2023 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला कुठल्या जिल्ह्यामध्ये काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी सिल्लोड, आवक आहे 15 क्विंटलची, कमीत कमी दर 8300 रुपये, जास्तीत जास्त दर 8600 रुपये आणि सर्वसाधारण दर 8200 रुपये. त्यानंतर वरोरा 2 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये. त्यानंतर वरोरा खांबाडा तूर लाल, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7800 रुपये आणि जास्तीत जास्त दर 8000 रुपये. त्यानंतर जळकोट, आवक आहे 846 क्विंटलची, कमीत कमी दर 8600 रुपये, जास्तीत जास्त दर 9500 रुपये आणि सर्वसाधारण दर 9150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव तूर पांढरी, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये, जास्तीत जास्त दर 8800 रुपये आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कर्जत अहमदनगर, आवक आहे 213 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो लासलगाव निफाड, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेला आहे 7900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 7700 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 8700 रुपयापर्यंत निघालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक 45 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 8051 रुपये, जास्तीत जास्त दर 8831 रुपये आणि सर्वसाधारण दर 8600 रुपये. त्यानंतर भोकर, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 8360 रुपये आणि सर्वसाधारण दर 7930 रुपये. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे रिसोड, आवक 510 क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर 8200, कमीत कमी दर 8040 आणि जास्तीत जास्त दर 8370 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे कन्नड, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8500 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेला आहे 8250 रुपये. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, आवक 138 क्विंटलची, कमीत कमी दर 8650 रुपये, जास्तीत जास्त दर 9200 रुपये आणि सर्वसाधारण दर 8925 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर, आवक 1340 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये, जास्तीत जास्त दर 9400 रुपये आणि सर्वसाधारण दर 9050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती गेवराई तूर काळी, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 7,500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी बाजारभाव निघालेला आहे. त्यानंतर सोलापूर, आवक आहे 95 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9,250 रुपये, कमीत कमी दर 8,405 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती लातूर, तूर लाल, आवक 11,479 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9,449 रुपये, कमीत कमी दर 9,104 आणि सर्वसाधारण दर 9,240 रुपये. त्यानंतर अकोला तूर लाल, आवक 1277 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,400 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,700 रुपये. त्यानंतर अमरावती तूर लाल, आवक आहे 376 क्विंटलची,
जास्तीत जास्त बाजारभाव 9300 रुपये, कमीत कमी दर 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर 8700 रुपये. त्यानंतर धुळे तूर लाल, आवक आहे 36 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 7950 आणि सर्वसाधारण दर 7700. त्यानंतर जळगाव, आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 7300, सर्वसाधारण दर 8125 आणि जास्तीत जास्त दर 8300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.